नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास चार ट्रकमधून पंच्याण्णव म्हशी व रेडके यांना कतलीसाठी नेत असताना उर्से टोलनाका एक्सप्रेस हायवे जवळ ताब्यात घेण्यात आले असून दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरोपी हैदर शेख वयवर्ष एकतीस, रफिक मोहम्मद कुरेशी वयवर्ष एकवीस, इम्रान मोहम्मद कुरेशी वयवर्ष बत्तीस, अरबाज अब्दुल कुरेशी वयवर्ष वीस, कासिम नासिर वयवर्ष अडतीस, मोहम्मद वासिम कुरेशी, दीपक बावस्कर वयवर्ष सत्तेचाळीस, खलील कासिम कुरेशी, रफिक बेपारी, हुसेन बेपारी सर्वजण राहणार मुंबई. या दहा जणांविरोधात चार ट्रकमधून चारा पाण्याची सोय न करता दाटीवाटीने कोणत्याही वाहन परवाना नसताना प्रथमोपचाराचे साहित्य जवळ न बाळगता पंच्याण्णव म्हशी व रेडके किंमत अंदाजे चार लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपये या जनावरांचा छळ व वेदना होईल याप्रमाणे जनावरांची वाहतूक करताना व कतलीसाठी नेत असताना मिळून आले म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस प्राणी छळ प्रतिबंधक अधिनियम चे एकोणीसशे साठ अकरा एक बी एन एस दोन हजार तेवीस चे तीन पाच मोटार अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम एकशे सत्याहत्तर ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेख पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.